हे होय ग, तुला मी साडी आणायला सांगितली होती, आणली का साडी?
कसली साडी?
अगं मी तायडीच्या इकडे चाललंय भाऊबीजेला, तुला साडी आणायला सांगितली होती मी, तू का नाही आणली बरं? पैशाचं काय केलं त्या तू?
अहो आपल्याला काय संसार बिंसार काय आहे का नाही का त्यांनाच वाटीत बसू सगळं? मी नाही आणली काय साडी बिडी. जा तुम्हाला काय करायचं ते करा, जा बसा वाटेत गावाला.
ठीक आहे.
बड्या तायडी का निघाला का रे?
हा मम्मी, का ग?
धर एवढी साडी घेऊन जा.
अगं नको मम्मी, बघतो मी काहीतरी, चल.
अरे बहिणीचं ताट कधी मोकळं नसतं सोडायचं बाळा. फुल ना फुलाची पाकळी तरी ओवाळणी म्हणून टाकायची असती आणि तिच्या आशीर्वादाने ना आपल्याला भेटतच राहतंय. धर घेऊन जा.
चल निघतो मग मी आता.
हम्म काढलं म्हाताऱ्याने गठुडं बाहेर, म्हणूनच मी साडी आणली नाही. लिकील द्यायचं म्हणलं मस्त बोचकं बाहेर निघात. सुनासाठी काय करायचं म्हणलं काय मस्त संपलेलं असतं. अरे दादा आला का तू? तुझीच वाट बघत होते, ये ना.
हॅपी भाऊबीज तायडे.
हॅपी भाऊबीज, ये. दादा बरं आहे का तुझं? वहिनींचं, पोरांचं, आईचं बरं आहे ना?
बरं आहे त्यांचं पण मग.
चल गरम गरम जेवण तयार आहे, जेवूनच घे पहिलं.
नको, पहिले ओवळूनच घे तू, मग नंतर जेवतो मी.
बरं ठीक आहे मग. दादा धर कर गुटा, आठवणीने कमरेला बांध बर का.
तायडे दर गिफ्ट.
अरे कशाला साडी घ्यायची, आता रक्षाबंधनला तर घेतली होती, सारखं सारखं काय?
अगं राहू दे.
बरं ठीक आहे, thank you.